सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता सातारा नंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव सत्याहत्तर झिरो सात पंचावन्न. जिल्हा परिषद व पंचायत समित्यांसाठी तेरा ऑक्टोबर रोजी सदस्यपदाची आरक्षण सोडत, राज्य निवडणूक आयोगाची याबाबत घोषणा. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी सदस्य पदाचे आरक्षण निश्चित करण्यासाठी तेरा ऑक्टोबर रोजी सोडत काढण्यात येणार आहे. ही घोषणा राज्य निवडणूक आयोगाने केली आहे. त्यामुळे आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा बिगुल लवकरच वाजणार आहे. पर्यावरण समतोलासाठी काम करण्याची गरज, आमदार रामराजे नाईक निंबाळकर. दिवसेंदिवस पर्यावरणाचा समतोल ढासळत चालला आहे. त्याचा परिणाम मानवी जीवनावर मोठ्या प्रमाणावर होत आहे. पर्यावरणाकडे मानवाचे दुर्लक्ष झाल्याने कधी ढगफुटी तर कधी अवर्षणाच्या जंजाळात माणूस अडकत चालला आहे. पुढील पिढ्यांचे जनजीवन सुरक्षित राखण्यासाठी सर्व संस्थांनी पर्यावरण समतोल राखण्यासाठी जाणीवपूर्वक काम करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन विधान परिषदचे माजी सभापती आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांनी केले. फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. जिल्ह्यात चौतीस शाळांचे एकत्रीकरण, शिक्षकांची पदे आता होणार कमी. शासनाच्या नवीन शैक्षणिक धोरणाचा भाग म्हणून जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांच्या संरचनेत बदल करण्याचे काम सुरू झाले आहे. कमी पटसंख्येने एकाच परिसरात शेजारी शेजारी असलेल्या जिल्हा परिषदच्या दोन प्राथमिक शाळांचे एकत्रीकरण करून त्यांना समूह शाळांमध्ये रूपांतरित करण्याचा निर्णय झाला आहे. त्यामुळे जिल्हा परिषद शाळांची संख्या घटणार आहे. सातारा जिल्ह्यातील चौतीस शाळांचे एकत्रीकरण होणार आहे. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षण सोयीची कुचंबना होण्याची भीती पालक आणि शिक्षण तज्ज्ञांकडून व्यक्त होत आहे. कमी पटसंख्येमुळे शाळा बंद करणे किंवा त्यांना दूरच्या शाळेत समायोजित करणे हे शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्याऐवजी विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी धोकादायक ठरू शकते. शिक्षण हक्क कायदा दोन हजार नऊ नुसार प्रत्येक विद्यार्थ्याला एक किलोमीटरच्या परिसरात प्राथमिक शाळेत शिक्षणाचा अधिकार मिळणे आवश्यक आहे. साताऱ्यातील निवृत्त पोलीस अधिकाऱ्याला डिजिटल अरेस्ट, व्हिडिओ कॉलद्वारे पाच लाख पन्नास हजारांची फसवणूक. सातारा पोलीस दलातून निवृत्त झालेल्या पोलीस अधिकाऱ्याला अनोळखी महिलेने व्हिडिओ कॉल करून तुमच्या बँक खात्यावर करोडो रुपये आल्याचे खोटे सांगून डिजिटल अरेस्ट केल्याचा प्रकार घडला आहे. सायबर चोरट्यांनी त्यांची पाच लाख पन्नास हजारांची ऑनलाईन फसवणूक केली आहे. ही घटना दिनांक दोन ते बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत घडली आहे. मागासवर्गीय अनुदानित वसतिगृह संस्था चालकांचे जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन. सातारा जिल्ह्यातील अनुदानित वसतिगृहांचे सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचे चाळीस टक्के, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचे साठ टक्के विद्यार्थ्यांचे जेवणाचे अनुदान, सन दोन हजार पंधरा सोळा पासून ते दोन हजार चोवीस पंचवीस या नऊ वर्षाची इमारत भाडे अनुदान व वसतिगृह कर्मचाऱ्यांच्या मान्यता मे ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस अखेर मिळाल्या नाहीत. भाड्याची इमारती असल्यामुळे थकीत भाडे न मिळाल्यामुळे शासकीय भाडे वर्षानुवर्षे थकीत राहिल्याने संस्थेवर आर्थिक ताण प्रचंड प्रमाणात आला आहे. कर्मचाऱ्यांचे गेल्या पाच महिन्यांपासून मानधन मिळाले नाही. त्यामुळे ऐन सणासुदीच्या काळात त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. मानधन न मिळाल्यामुळे उपोषण व धरणे आंदोलन करण्यास सुरुवात केली आहे. जिल्हा परिषद समोर लिपिक विश्वनाथ उत्तम पालवे यांचे कुटुंबियासमेत उपोषण. मेढा तालुका जावळी येथील दिवदेव मार्ली येथील सह्याद्री माध्यमिक विद्यालयाचे लिपिक विश्वनाथ उत्तम पालवे यांनी आपल्या न्याय मागण्यांसंदर्भात जिल्हा परिषद समोर कुटुंबियासमेत उपोषण सुरू केले आहे.
शालार्थ पोर्टलमधून मला व शिक्षण अधिकाऱ्यांना कोणतीही पूर्वसूचना न देता माझे नाव कमी केले आहे. तसेच शालार्थ पोर्टलमधून जबरदस्तीने माझ्या पगारातून दरमहा एक हजार रुपये कपात केली जात आहे. तरी संबंधितांवर गुन्हा दाखल करावा. तसेच संबंधित अर्जावर कोणतीही कार्यवाही झाल्यामुळे शिक्षण अधिकाऱ्यांना माहिती अधिकारात माहिती मागवली होती, परंतु त्यांनी ही पत्र वेतन व भविष्य निवारण निधी पथकाला पाठवले आहे. त्यांनी माहिती न देता पत्र मुख्याध्यापकांना पाठवले आहे. वेतन विभागातून माहिती मिळणे आवश्यक असताना त्यांनी शाळेला पाठवले आहे. त्यामुळे विश्वनाथ उत्तम पालवे यांनी कुटुंबियासमवेत जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. जिल्हा परिषदच्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारीपदी राहुल गावडे यांची नियुक्ती. जिल्हा परिषदेच्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारीपदी राहुल नेमचंद्र गावडे यांची नियुक्ती झाली आहे. गावडे शुक्रवारी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारणार आहेत. जिल्हा परिषदच्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारीपदी विश्वास सिद्ध यांची नियुक्ती झाली होती, पण त्यानंतर त्यांची नियुक्ती जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालकपदी झाल्यानंतर त्यांच्या जागी राहुल गावडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सातारची धावपटू सुदेष्णा शिवणकरची ऐतिहासिक कामगिरी, चौसष्टाव्या राष्ट्रीय खुल्या स्पर्धेत पटकावले रौप्य पदक. रांची, झारखंड येथे सुरू असलेल्या चौसष्टाव्या राष्ट्रीय खुल्या स्पर्धेत सातारची धावपटू सुदेष्णा शिवणकर हिने उत्कृष्ट कामगिरी करत रौप्य पदक पटकावले. देशभरातील नामवंत खेळाडूंमध्ये झुंज देताना तिने शंभर मीटर धावण्याच्या प्रकारात अवघ्या अकरा पॉईंट चौसष्ट सेकंदात स्पर्धा पूर्ण केली. ही तिची आजवरची सर्वोत्तम कामगिरी ठरली आहे. राजपथ सातारा येथे महिलेचे दागिने लांबवले. राजपथ सातारा येथे दोन अनोळखी व्यक्तींनी महिलेची दिशाभूल करून बहात्तर हजार रुपये किमतीच्या सोन्याची चेन लांबवली. ही घटना दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी घडली आहे. या प्रकरणी सविता तानाजी मगर, वय बावन्न, राहणार शनिवारपेठ, सातारा यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. गोपूस तालुका खटाव येथे बिबट्याचा कुत्र्यावर हल्ला. गोपूस तालुका खटाव येथे बिबट्याचे दर्शन झाले असून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सिद्धार्थ गागे डोंगराच्या पायथ्याला असणाऱ्या शेडमध्ये जनावरांची धार व चारा पाणी करण्यासाठी गेले असता अचानक बिबट्याने कुत्र्यावर हल्ला चढवला. यावेळी दुसऱ्या कुत्र्याने बिबट्याला पाठीमागून प्रतिकार केला व सिद्धार्थ गागे यांनी आरडाओरडा केल्याने बिबट्याने धूम ठोकली. यानंतर ग्रामस्थांनी संध्याकाळी वन विभागाशी संपर्क साधून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.